नायगाव कृषी महाविद्यालय येथील विद्यार्थ्यांनी गडगा येथे केले वृक्षारोपण. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कृषी महाविद्यालय नायगाव बाजार येथील सातव्या सत्रातील कृषीदूतांनी ग्रामीण जागरूकता कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत कृषी दिनाचे औचित्य साधून 1 जुलै रोजी गडगा येथे शेतकऱ्यांच्या बांधावर वृक्षारोपण करून शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गडगा गावचे सरपंच देविदास पवळे हे उपस्थित होते, तर प्रमुख उपस्थितीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गडगाचे मुख्याध्यापक रमेश जाधव, माजी सरपंच रामराव कोरे होते. यावेळी येथील शेतकरी माधव शिंदे व शिवराज फुलारी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात कृषीदूत शिलवंत हिरामन तुलसे यांनी कृषी दिनाचे महत्त्व सांगून कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच कृषी महाविद्यालय नायगावचे प्राध्यापक डॉक्टर S. A. Shendge यांनी आपले विचार व्यक्त करीत उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचलन ओमकार स्वामी आणि सौरभ राजूरकर यांनी केले. आभार राजेश शिंदे आणि पवन शिरमेवर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी साईकृष्णा पुढारी, विनीत रेड्डी, किरण रासकर, अक्षय पाटील, नागेश पुपुलवाड, अभिषेक वेदपाठक, शिवानंद पानगळे, यश वाळकीकर, विनय हंगरकर, कपिल वाकळे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला गावातील शेतकरी व ग्रामस्थांची उपस्थिती होती. ग्रामीण कृषी कार्यानुभव अंतर्गत या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर R. G. Nadre, उपप्राचार्य नागेश घुबे, रावे समन्वयक प्राध्यापक शंकर नागनीकर, रावे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर S. A. Shendge, विषय तज्ज्ञ doctor Madhavi Jangilwad, doctor Nita Devkatte, doctor Bhadre sir, प्राध्यापक तळणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या कार्यक्रम पार पाडण्यात आला. गडगा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नीळकंठ जाधवसह Mind Light media.